नमस्ते. तर मी दुकानामध्ये आहे आणि दुकानाच्या स्टोर रूममध्ये आहे आणि तेच माझं किचनही आहे. तर रस्त्यावरील ज्या गाड्या जात आहेत तर त्यांचा खूप सारा आवाज येईल. तर पहिल्यांदाच सांगते की दुकानात आहे आणि गाड्यांचा खूप सारा आवाज येईल, तर व्यवस्थित आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल की नाही माहीत नाही. पण खूप दिवसांपासून मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करणार होती की मी आधी घरी केक बनवत होती आणि मी आता स्वतःचं दुकान ओपन केलेलं आहे. केक बनवून दुकानात विकते. तर इथपर्यंत जो प्रवास आहे तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. मला ह्यासाठी शेअर करायचा आहे की माझ्यासारखी कोणीही दुसरी मुलगी असेल किंवा कोणीही असो, जर त्यांना स्वतःचं काहीतरी करायचं असेल, स्वतःचा बिझनेस उभा करायचा असेल, तर त्यासाठी लागणारी मेहनत किती असेल किंवा किती मेहनत करावी लागते. तर आणि म्हणजे मला पण काहीतरी असे जे वेगवेगळे एक्सपिरियन्स आलेले आहेत तर ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, जेणेकरून जर तुम्ही एखादी गोष्ट चुकत असाल तर ती गोष्ट तुम्ही चुकणार नाहीत. तर ह्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ बनवायचा म्हणलं तर शॉपमध्येच असते लेटपर्यंत आणि घरी जाऊन तो रेकॉर्ड करणं वगैरे जमत नाही, तर त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत आज लाईव्ह सगळं शेअर करणार आहे. तर शॉप कसा आहे आणि काय ह्याचा सगळा व्हिडिओ तर मी ऑलरेडी चॅनलवरती टाकलेला आहे. तर आत्ता सुरुवातीपासून कसं सुरू केलं मी तर त्याच्याबद्दल सांगते तुम्हाला. तर सगळ्यात पहिल्यांदा तर काय झालं की जी माझी मैत्रीण आहे तर त्या माझ्या मैत्रिणीने मला सजेस्ट केलेलं की तू स्वतःचं cakeshop ओपन कर. म्हणजे स्टार्टिंगला तर तशी नव्हती म्हणलेली, पण तिने सांगितलं की तू घरीच आहेस तर तू केक बनवायला शिक. आणि तो जो काळ होता तो कोरोनाचा काळ होता, तर त्याच्यामुळे मला तिने सांगितलं की तुला घरीच आहेस तर तू केक बनवायला शिक म्हणून. तर मी तिचं ऐकलं आणि फक्त आणि फक्त एक दिवसाचा जो कोर्स होता तो मी केलेला. तर बोईसरला जाऊन मी तो कोर्स केलेला आणि कधी 2020मध्ये मी तो कोर्स केलेला आणि फक्त एकाच दिवसाचा होता आणि त्याची फीज पण फक्त आणि फक्त 1500 रुपये होती. आताही तेवढीच असेल की माहीत नाही मला, पण 1500 रुपये फी होती. तर आमच्या घरापासून बोईसर खूप लांब आहे, तरी पण मी सकाळी लवकर उठली आणि बोईसरला गेली आणि तिथे एक दिवसाचा मी क्लास केला. त्याच्यानंतर मी सामान घेऊन आली आणि मग केक बनवायला सुरुवात केली. स्टेटसला वगैरे ठेवलं तर मला ऑर्डर्स भेटायला सुरुवात झाली. आणि असं करत करत काय झालं म्हणजे मेन तर सुरुवातीला म्हणजे कोणाचाच सपोर्ट मिळत नव्हता, कारण की वेल एज्युकेटेड मुलगी जर म्हणत असेल की मला केक बनवायचा आहे तर घरून काहीच सपोर्ट नव्हता. तरीसुद्धा मी घरच्यांचं न ऐकता मी स्वतःच रोज केक बनवायला लागली. आणि त्याच्यानंतर बरेच दिवस गेले तरी सगळे म्हणत होते की आता सगळं लॉकडाऊन पण म्हणजे हे झालंय, काढलं गेलेलं आहे, तर तू जॉब कर, जॉब कर. पण मला जॉब नव्हता करायचा, कारण की जॉब करण्यासाठी घरापासून पण लांब जावं लागत होतं आणि खूप वेळ पण तिथे द्यावा लागेल असं. आणि मला ऑलरेडी कुकिंग करायला पण खूप आवडते, तर त्याच्यामुळे त्याच्यासोबतच मग मी बेकिंग शिकले, तर मग मला केक बनवायला खूप आवडायला लागलं. तर मी केक बनवायला सुरुवात केली. तरी पण असे महिने गेले, पण घरच्यांकडून काही रिस्पॉन्स भेटत नव्हता. खूप ऐकावं लागायचं, बरेच टोमणे पण भेटायचे, पण इकडून ऐकलं आणि इकडून काढून टाकलं. आणि त्याच्यानंतरून मी जवळजवळ 6-7 महिने मी एका ठिकाणी जॉब केला. म्हणजे आमच्या घरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर एक फॅक्टरी आहे. तर तिथं म्हणजे फॅक्टरी म्हणजे एक डेअरी आहे, तिथं वेगवेगळे दुधाचे प्रोडक्ट्स बनवले जातात. तर तिथं केकचं काहीच डिपार्टमेंट नव्हतं. तर मी तिथं गेली आणि 6-7 महिने मी तिथं जॉब केला. मी तिथं केक बनवायला पण लोकांना शिकवलं आणि मी तिथं केक बनवत होती. आणि त्याच्यानंतरून मी काय केलं, 2022ला मी जॉब म्हणजे सोडला. 2022ला मी जॉब सोडला आणि थोडे दिवस घरीच थांबली आणि मग पुन्हा मी घरूनच केक बनवून द्यायला सुरुवात केली. तर माझ्याकडे ना सगळे हे नोटबुकमध्ये मी सगळं लिहिलेलं आहे की मी माझा जॉब कधी सोडला आहे. मी माझा जॉब 12 एप्रिल 2022ला माझा जॉब मी सोडला आणि त्याच्यानंतर 2-3 दिवस गॅप घेतला. मी माझ्याकडे जे पैसे होते त्याच्यामध्ये मी जाऊन पुन्हा सामान घेऊन आले आणि 15 एप्रिल 2022ला परत मला केकची ऑर्डर मिळाली आणि 15 एप्रिल 2022 पासून ते आतापर्यंत मी घरूनच केक बनवून देत होती आणि केकच्या ऑर्डर्स घेत होती. आत्ताच ह्या महिन्यामध्ये 2 तारखेला सायंकाळी आम्ही ओपनिंग केली आणि 3 तारखेपासून मी ह्या दुकानामध्ये केक बनवून विकायला लागली. ठीक आहे. तर हे सगळं करता करता माझ्याकडे दुकान ओपन करण्यासाठी काहीच अमाऊंट नव्हती, काहीच म्हणजे काहीच अमाऊंट नव्हती. तर मी माझ्या नावावर लोन घेतलं, पप्पांना सांगितलं, पप्पांना थोडीशी रिक्वेस्ट केली. त्यावेळेस पप्पा थोडेसे मानले आणि त्यांनी थोडी मदत केली लोन घेण्यासाठी. तर 2 लाख रुपयाचं लोन घेतलं आणि लोन घेतलं तर लोन घेतलेल्या पैशांचं पण मी सगळं याच्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे. सगळं नोटबुकमध्ये मी लिहिलेलं आहे किती पैसे कुठं गेले, कोणी कोणी पैसे दिले आणि काय काय करायचे, भाडं किती लागणार आहे, काय सगळ्या गोष्टी मी लिहून ठेवलेल्या आहेत. अशी प्रत्येक माझ्याकडे वेगवेगळी नोटबुक आहे जी रोज रोज केक किती जातात, कोणी केक नेला, कोणी ऑर्डर दिली, तर त्याचेसुद्धा मी नोट डाऊन करून ठेवत असते आणि ती डिटेल मला नंतरून कामात येत असते. म्हणजे मला समजतं की कोणत्या दिवशी कोणता ऑर्डर मिळणार आहे किंवा कोणाला काय पाहिजे असं. तर हे बघा, हे जे आहे हे मी कॅल्क्युलेशन केलेलं, तर 2000 असं दाखवते तुम्हाला मी. तर हे बघा, हे जे मी माझ्या नोटबुकमध्ये कॅल्क्युलेशन केलेलं 2022, 2023 आणि हे 2024. तर ह्याच्यामध्ये मी स्टार्टिंगपासून किती खर्च केलेला, किती काय ते सगळं आहे ह्याच्यामध्ये. आणि इकडून पण मी लिहून ठेवलेलं सगळं. तर बऱ्याच गोष्टी मी टॅली केलेल्या आहेत आणि बऱ्याच गोष्टी अशा मी लिहून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून मला माझा जो बिझनेस आहे तो व्यवस्थित करता येईल. तर सगळ्यात पहिलं म्हणजे तर माणसामध्ये इच्छाशक्ती पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेहनत करण्याची तयारी पाहिजे. खूप म्हणजे कोणतीच गोष्ट अशी आपल्याला कधीच आयती आयती भेटत नाही, खूप मेहनत करावी लागते. मला कधी पण केकची ऑर्डर आली तर मी अजिबात कॅन्सल करत नाही. कोणत्याही परिस्थितीत मी ती केकची ऑर्डर घेण्याचा प्रयत्न करते. कारण की कधीही कस्टमर मला, ज्यावेळेस मी घरी होते तेव्हा तर मला कधीही कस्टमर केकची ऑर्डर द्यायचे. कधी कधी काय व्हायचं, लेट केकची ऑर्डर देतात आणि सकाळच्या वेळेस त्यांना डिलिव्हर करायची असते, तर कधी कधी 11-12ही वाजतात. तर कधीच म्हणजे कामाला मी नाही नाही म्हणले, कारण की कसं स्वतःचं काम असल्यावर आणि ते जर आपल्याला काम करायला आवडत असेल तर ते मनापासून करायचं आणि आपलं जे 100% आहे ते देण्याचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला तर म्हणजे बऱ्याच लोकांकडून काहीच रिस्पॉन्स भेटत नाही. म्हणजे घरच्यांकडून लगेच तुम्हाला असं म्हणलं जाईल का हां तू करू शकतेस, हां तू हे कर, तू ते कर, अशी तर अजिबात अपेक्षा ठेवायची नाही. फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायचा आणि स्वतःची एक आवड म्हणून त्या कामाला सुरुवात करायची. हे सगळं बिझनेसचं जे माझ्या डोक्यात जे बीज आलं किंवा माझ्या डोक्यात जे म्हणजे एक गोष्ट आली की मी बिझनेस करावा असं, तर त्याच्या मागे पण खूप मोठी हिस्ट्री आहे. असं की असं नाही की मी लगेच हे केकचं मी बनवायला सुरुवात केलं आणि मग मी आता लोन घेतलं आणि केकचं दुकान ओपन केलं, असं अजिबात नाही. तर ह्या मागे पण खूप मोठा जर्नी आहे. म्हणजे मी ज्यावेळेस स्कूल आणि कॉलेजमध्ये वगैरे होते त्यावेळेसच मी वेगवेगळे बुक्स पण वाचायची. मेन म्हणजे पेपर वाचायची मला खूप जास्त सवय होती आणि आहे, आणि बुक्स पण मी वाचायची, वेगवेगळे पॉडकास्ट ऐकायची. तर त्या गोष्टीतून मला बऱ्याच गोष्टी शिकायला पण मिळाल्या आणि जे जे मी वाचलं होतं किंवा जे जे मी ऐकलं होतं तर त्या गोष्टी मला माझा बिझनेस व्यवस्थित करण्यासाठी तिथं मी ह्या गोष्टी अप्लाय केल्या आणि त्या गोष्टीचा खरंच खूप फायदा झाला. तर कोणतीही गोष्ट अशी लगेच नाही होत, तर खूप पेशन्स ठेवावे लागतात. मी कोर्स केला होता 2020ला एक दिवसाचा आणि त्याच्यानंतरून मी 2000 21ला पुन्हा मी 7 दिवसाचा कोर्स केला मुंबईला जाऊन आणि मी मुंबईला तिकडं 7 दिवस राहिले. म्हणजे कोणीही ओळख ना पाळख अशा ठिकाणी जाऊन 7 दिवस राहिले. मी हॉटेलमध्ये राहिले, कारण की तिथं राहायला काहीच जागा नाही, कोणी ओळखीचंच नाही, तर काय तिथं राहायचं. एक म्हणजे खेड्यापाड्यातील मुलगी पण मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन राहू शकते. आणि त्यातल्या त्यात कसं मी पुण्याला पण राहिलेली आहे कॉलेजला वगैरे, तर त्याच्यामुळे थोडीशी हिंमत होती की आपण राहू शकतो आणि तिथं जाऊन जो कोर्स आहे तो करू शकतो असं. तर मी म्हणजे 2 ठिकाणी, एक पहिल्यांदा तर बोईसरला 1 दिवसाचा कोर्स केला आणि त्याच्यानंतर 7 दिवसाचा मुंबईला जाऊन मी कोर्स केला. आणि बऱ्याच गोष्टी मी YouTubeवरून शिकले आणि Instagram बघून शिकले. रोज वेगवेगळ्या गोष्टी बघायच्या, केक कसे बनवतात, वेगवेगळ्या लोकांचे व्हिडिओज बघायचे, तिथून इन्फॉर्मेशन कलेक्ट करायची. तर ह्या सगळ्या गोष्टींमधून मी शिकले. आणि 2020, 2021, 22, 23 आणि 24 म्हणजे 5 वर्षानंतर मी एवढा मोठा डिसिजन घेतला की लोन घेऊन मी माझं शॉप ओपन केलं असं. तर कोणतीही गोष्ट लगेच नाही होत, त्यासाठी मी खरंच खूप मेहनत केलेली आहे आणि खूप पेशन्स ठेवून हे काम केलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त तर माझ्या माझ्या नवऱ्याने खूप मला मदत केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांनी मला मोटिवेट केलेलं आहे. नेहमीच त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे की हां तू करू शकते, हां तू करू शकते. त्यांनी असं कधीच नाही म्हटलं की हे सोडून दे आणि तू जॉब कर असं. ते मला नेहमी म्हणतात की तुला आवडतंय ना, हे तुझं काम तुला आवडतं आणि ते तुझ्या कामासोबत तू खुश आहेस ना, तर तू नक्की हे काम कर, असं करून त्यांनी नेहमी मला सपोर्ट केला. आणि आज माझं स्वतःचं शॉप आहे आणि खरंच मी खूप हॅप्पी आहे. आणि हा प्रवास मला अजून थोडा पुढे न्यायचा आहे आणि माझ्यासोबत माझ्यासारख्या अजून मला बहिणी जोडायच्या आहेत माझ्या कामासोबत. तर त्यासाठी पण अजून मेहनत चालूच आहे. पण मला सगळ्यांना म्हणजे एवढंच सांगायचं आहे की कोणतीही गोष्ट खरंच कधीच लगेचच होत नाही, त्यासाठी खूप पेशन्स ठेवावे लागतात, मेहनत करावी लागते, जे आपलं डोकं आहे ते शांत ठेवावं लागतं, खूप विचार पण करावा लागतो आणि विचार करून निर्णय घ्यावे लागतात. आता बऱ्याच गोष्टी अशा झाल्यात की आता मी जे हे स्ट्रक्चर आहे जे बनवायला दिलेलं म्हणजे फर्निचर वगैरे, तर हे करण्यासाठी पण जे लोक होते ते पुरुष लोक होते, तर त्यांच्यासोबत आपण कसं बोलायचं, कसं त्यांच्यासोबत डील करायचं. त्यातल्या त्यात जो फ्रीज आहे, जो माझा केक ठेवण्याचा जो डिस्प्ले आहे, तर तो सुद्धा मी भाईंदरवरून मागवलेला, तर तो ऑर्डर केला, तर त्याच्यासाठी 1 महिना लावला त्यांनी. तर त्यांना पण मी पैसे पे केलेले होते, पण ते लवकर आणत नव्हते. तर त्यांच्याशी कसं बोलायचं, कसं डील करायचं, तर ह्या गोष्टी मला समजल्या. कारण की कधी कधी आपणच आपले पैसे समोरच्या व्यक्तीला द्यायचे आणि आपलं काम आहे की आपण पैसे दिलेले आहेत तर त्यांच्याकडून ते काम करून घेणं आपलं काम आहे. तर त्यांना सारखं सारखं फोन करणं, त्यांना त्यांच्याकडून फॉलोअप घेणं ते खूप गरजेचं आहे. म्हणजे मला आधी वाटायचं का म्हणजे जाऊ दे, करतील करतील असं मला वाटायचं, पण नाही. काही ठिकाणी आपल्याला रूढ पण व्हावं लागतं. तर ह्यासुद्धा गोष्टी बिझनेसमध्ये होतात की काही लोक तसे असतात, तर त्यांना कसं तोंड द्यायचं, त्यांच्याशी कसं सामोरं जायचं, तर ह्यासुद्धा गोष्टी शिकायला मिळतात. आणि कसं ना की बिझनेसमध्ये कसं रोज वेगवेगळा कस्टमर येतो, रोज वेगवेगळे माणसं येतात, वेगवेगळ्या स्वभावाची, वेगवेगळे विचाराचे, तर त्यांच्यासोबत कसं डील करायचं, कसं बोलायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू म्हणजे आपल्याला शिकायला भेटतात असं. आणि मेन म्हणजे तर मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की कोणतीही अशी गोष्ट अशक्य नाही आहे, की तुम्ही प्रयत्न करा, नक्कीच गोष्ट ती होते, शक्य होते. आणि खूप मेहनत करावी लागते हे मला कळलेलं आहे आणि खूप पेशन्स ठेवावे लागते. कधी कधी खूप रडावंसुद्धा लागतं. मी अशा खूप रात्री रात्री मी जागवलेल्या आहेत रडून किंवा विचार करून, कारण की कसं समोरच्या व्यक्तींकडून म्हणजे घरच्यांकडून काहीच काडी मात्र सपोर्ट भेटत नव्हता. आणि 2-3 वर्ष गेल्याच्या नंतर थोडासा त्यांच्याकडून सपोर्ट भेटला, तर त्याच्यामुळं मी आज हे करू शकले. कधीही आपण स्वतःची जी जिद्द आहे ती कोणी सपोर्ट करत नसेल तर सोडून न देता त्याच्यावर आपण ठाम राहून त्याच्यावर आपण काम करावं. कधी ना कधी कोणी ना कोणी आपल्याला येऊन सपोर्ट करतच असतं. तर कदाचित माझ्या घरच्यांना माझी मेहनत आवडली असेल किंवा माझं काम आवडलं असेल, तर त्याच्यामुळे ते लोक तयार झाले आणि त्यांनी मला सपोर्ट केलं. कधीही फॅमिलीशिवाय आपण कोणतंच काम करू शकत नाही. फॅमिलीचा सपोर्ट असणं खूप गरजेचं असतं आणि तो सपोर्ट मला आता मिळाला म्हणून मी एवढं मोठं पाऊल उचललं आणि माझं हे दुकान ओपन केलेलं आहे. तर खर्चही बराच झाला. माझा जो बजेट होता तो 2 लाखामध्ये सगळ्या गोष्टी करणं, पण 2 लाखामध्ये सगळ्या गोष्टी नाही झाल्या. 2 लाखापेक्षा जास्त पैसे लागले. जवळजवळ 3 लाखाच्या आसपास जो बजेट आहे तो गेला. आणि ह्याच्यामध्ये जे मी पैसे आहेत ते लोन पण घेतलेले आहे, बचत गटाकडून पण घेतलेले आहेत, इंटरेस्टवरती पैसे, त्यातल्या त्यात काही पैसे माझ्या नवऱ्याने सुद्धा दिलेले आहेत. तर असं करून जवळजवळ 3 लाखाच्या आसपास गेलेलं आहे हे सगळं बजेट. आणि आता हळूहळू सगळ्यांचे जे पैसे आहेत ते नील करत घ्यायचे आहेत. आणि जो फ्रीज आहे तो पण मी EMIवर घेतलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी घेणं आणि ह्या म्हणजे काय काय गोष्टी लागणार आणि कसं आपण कसं कसं मॅनेज करणार, तर ह्याचंसुद्धा विचार करून निर्णय घेणं खूप गरजेचं असतं. कधी कधी खूप म्हणजे टेन्शनही आलं की ही गोष्ट कशी होणार, ती गोष्ट कशी होणार, पण ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या आणि त्या हळूहळू झाल्यासुद्धा. तर आणि हां, बऱ्याच लोकांनी मला मदत केलेली आहे, तर त्या सगळ्या लोकांचे खूप मनापासून आभार. माझे जे फ्रेंड्स आहेत, माझा नवरा, माझे घरचे सगळे आणि जे बाकीचे सगळे कस्टमर आहेत, ते सगळ्यांनी मला खूप मदत केलेली आहे. मी ज्यांना पण काही विचारलं किंवा ज्यांना पण मी फोन केला त्यांनी खूप छान मला गाईड केलं आणि खूप छान मला अशी माहिती मिळाली आणि मदत सगळ्यांकडून मिळाली, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करू शकले. कधीही आपण कोणतीही गोष्ट एकटे करू शकत नाही, तर बऱ्याच लोकांची मदत लागतच असते नेहमी. तर खरंच सगळ्यांनी खूप मदत केली आणि सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि तुम्ही लोकांनी सुद्धा खूप छान असा सपोर्ट केलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करता की हां खूप छान, किती मेहनत करतेस, किती काम करतेस वगैरे, तर मग मला अजून छान वाटतं आणि मी इन्स्पायर होते आणि अजून मस्त कामाला सुरुवात करते. तर माझी आजची कामं तर सगळी झालेली आहेत, केकचे ऑर्डर्स फक्त करायचे आहेत आणि बस खूप मेहनत करायची आहे आणि खूप पुढे जायचं आहे. आणि हो, मुली काही कमी नाहीत बरं का, त्यांना कधीही कमी लेखू नका. कोणतीही महिला कमी नाही किंवा कोणतीही मुलगी कमी नाही, ती खूप काही करू शकते. फक्त आणि फक्त तिला सपोर्टची गरज असते आणि संघर्ष करायला आपण तयार राहायला पाहिजे. जसं की मी पण खूप संघर्ष केला आणि 5 वर्षानंतर फायनली हे माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर एक प्रकारचं म्हणजे मी त्यावेळेस असा विचारही केला नव्हता की एवढ्या लवकर माझं शॉप होईल. म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या अचानक झाल्या. 2-3 महिन्यापूर्वीच हे सगळं झालं प्लॅन. माझं काहीच प्लॅनिंग नव्हतं की मी शॉप ओपन करेन असं करून, कारण की माझा नवऱ्याचा जॉब बाहेर आहे, तर मला वाटलं की मी त्याच्यासोबत जाईन असं, पण हे सगळं सडनली झालं. कारण की कधीतरी मी विचार केलेला होता की हां माझं पण शॉप असेल, मी पण माझ्या स्वतःच्या पायावर उभी असेल, मी पण फायनान्शियली इंडिपेंडंट राहीन असं मला वाटत होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी एका ठिकाणी लिहून ठेवलेल्या होत्या किंवा कुठेतरी मी लिहायची, तर आणि त्या गोष्टी मी रिवाईज पण करायची, तर त्या गोष्टींचा पण मला फायदा झाला. म्हणजे बऱ्याच गोष्टींचा फायदा झाला आहे. मी कोणतीही गोष्ट किंवा ही जी आज गोष्ट माझ्यासोबत घडली ती नुसतीच नाही घडली, तर ती घडवून आणलेली आहे मी आणि त्यासाठी मी खूप मेहनत केलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही पण खूप मेहनत करा, स्मार्ट वर्क करा, हार्ड वर्क करा. जी तुम्हाला गोष्ट आवडत असेल ती गोष्ट तुम्ही करा. तुमच्यामध्ये काय टॅलेंट आहे ते तुम्ही शोधा, पॉडकास्ट ऐका, वाचन करा, स्वतःला तुम्ही टाईम द्या, चिंतन करा, मनन करा. तर ह्या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत. तर तेव्हा मला कुठंतरी ही एक गोष्ट सापडली की मी माझं स्वतःचं काहीतरी केलंय. कारण की ज्यावेळेस मी पॉडकास्ट करायची, ऐकायची आणि वाचन वगैरे करायची, त्यावेळेस म्हणजे बऱ्याच ठिकाणी असंच असायचं की तुम्हाला जी गोष्ट आवडते ती तुम्ही करा, तुम्हाला जे काम आवडतं ते तुम्ही करा. तर मी विचार करायचे की मला काय आवडतं, माझ्यामध्ये काय टॅलेंट आहे, काय टॅलेंट आहे, मी खूप विचार करायची. मला म्हणजे नाही समजायचं की काय करू काय करू. आणि सडनली ती गोष्ट घडून आली की माझ्या मैत्रिणीने मला सजेस्ट केलं की तू बेकिंग कर आणि घरूनच तू केकच्या ऑर्डर्स घ्यायला सुरुवात कर. तर मी माझ्या मैत्रिणीचं ऐकलं आणि केक बनवायला सुरुवात केली आणि आज हे सगळं काही आहे. तर माझ्या मैत्रिणीचंसुद्धा खूप खूप धन्यवाद. तिने खूप मदत केलेली मला, तिनेही खूप सपोर्ट केला आहे. आणि तुम्ही सगळेजण आहात माझी फॅमिली म्हणून तुम्हीही खूप सपोर्ट करत आहात, तर असेच सपोर्ट करत राहा. आणि सांगण्यासारखं तर खूप काही आहे पण खूप वेळ जाईल, तर त्याच्यामुळे एकदम मी थोडक्यात संपवलं आहे की कसं कसं झालं आणि कशी जर्नी होती ते. कारण की मलाही असं एवढं वेळ भेटत नाही आहे आता, कारण की कस्टमर्स येत असतात आणि केक वगैरे बनवायचे असतात, तर त्याच्यामुळे खूप उशीर होऊन जातो मला. तर त्याच्यामुळे मला जेवढं शेअर करता येईल तेवढं मी शेअर केलेलं आहे. तर खूप छान, तुम्ही सगळ्यांनी मस्त मेहनत करा, प्रामाणिकपणाने मेहनत करा. जे काम तुम्ही करता तिथं तुम्ही 100% द्या. वाचन करा, स्वतःसाठी वेळ द्या आणि जो तुमचा वेळ आहे आणि तुमच्याकडे जे पैसे असतील त्याला तुम्ही व्यवस्थित मॅनेज करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. बस, टाटा, बाय बाय.